अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज बघा, आज आहे 29 जुलै आणि आज आहे कमला एकादशी आणि ही एकादशी सर्वात मोठी एकादशी आहे, कारण अधिक महिन्यातली मोठी एकादशी म्हणून ही समजली जाते आणि त्याचबरोबर आजच्या दिवसाला खूप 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 महत्त्व आहे. त्याचबरोबर आज भगवान विष्णूंची जी काही आपण सेवा करू, जी काही आपण गोष्ट करू, ज्या काही आपण उपाय करू, त्या सगळ्या उपायांना आपल्याला भरपूर त्या गोष्टी केल्या आणि आपल्याला भरपूर प्रसन्नता मिळते आणि त्याचबरोबर त्याचे फळही आपल्याला अचूक मिळतात. आज बघा, आज भगवान विष्णूंची आपण ज्या काही सेवा करणार आहोत दिवसभरात, अगदी संध्याकाळ काय रात्रीपर्यंत ज्या काही तुम्ही सेवा करणार आहात त्या सगळ्या सेवा सगळ्या तुमच्या फलित होणार आहे. या दिवसभरात तुम्हाला एकच गोष्ट भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे आणि तुम्हाला एक गोष्ट तुम्हाला दिवसभरात कधीही केली, अगदी रात्रीपर्यंत कधीही केली तरीही चालण्यासारखी आहे. फक्त आजच्या एकादशीला ही गोष्ट केल्यास विष्णू कृपा तर होणारच, माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होईल आणि त्याचबरोबर तुमच्या साता जन्माची दरिद्री पळून जाईल, तुमच्या मागची जी इडापिडा आहे ती पळून जाईल, माता लक्ष्मी तुमच्या मागे राहील आणि त्याचबरोबर तुम्हाला तिचा आशीर्वाद कायमच मिळेल. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 29 जुलै कमला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना एक वस्तू अर्पण करायची आहे. ती वस्तू म्हणजे काय, ती वस्तू तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. हे तुळशीपत्र अर्पण करताना तुम्हाला काही म्हणता येत नसेल, तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणता येत नसेल, तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली म्हणता येत नसेल, तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणता येत नसेल, काहीही तुम्हाला म्हणता येत नसेल तरी फक्त आणि फक्त तुळशीपत्र अर्पण करताना तुळशीपत्र आवर्जून आजच्या दिवस तुम्हाला अर्पण करायचे आहे. तोडायची नाही आहे तुळशीपत्र, पण बाहेरनं विकत आणून तरी तुम्हाला, कारण ती त्यांच्याकडे तोडलेली आधीच तोडलेली असते आणि ती तुम्हाला व्हायची आहे. आणि तुम्हाला महत्त्वाचे म्हणजे तुळशीपत्र कसं व्हायचं आहे, तर तुम्हाला मंजुळासहित ते तुळशीपत्र व्हायचं आहे. मंजुळासहित, मंजुळाची पूर्ण जी काडी असते ती पूर्ण न तोडता मंजुळासहित 2 पानं असलेली अशी तुळशीपत्र तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. आणि हे म्हणताना जेवढे तुळशीपत्र तुमच्याकडे आहे, जेवढ्या काही त्यांना मोजू नका, काही करू नका. आणि ते तुळशीपत्राची एक गड्डी जी मिळते ती पूर्ण गड्डीमधली जी आहे ती तुम्हाला तुमच्या घरातल्या बाळकृष्णावर किंवा पांडुरंगाच्या मूर्तीवर, तुमच्याकडे जे काही समजा फोटो असेल तर फोटो त्यावर तुम्हाला हे तुळशीपत्र अर्पण करायचे आहे देठासहित, आपल्या मंजुळासहित. हे करताना तुम्हाला बाकी काही म्हणायची गरज नाही, कारण कसं होतं, विष्णू सहस्त्रनाम थोडंसं अवघड आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रसुद्धा पाठ असतं नसतं. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, विष्णू सहस्त्रनामावलीसुद्धा आपल्याला वाचून वाचून व्हायला थोडंसं अवघड जातं. तर तुम्हाला काहीही म्हणता नाही आलं तरी फक्त एकच गोष्ट म्हणायची आहे, ती म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ह्या मंत्राचा जप करत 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 तुम्हाला पूर्ण तुमची पूजा करायची आहे. तुळशीपत्र तुम्हाला व्हायचे आहे आणि त्यासुद्धा मंजुळासहित व्हायचे आहे. मंजुळा तोडायच्या नाही आहेत, त्या पूर्ण काडीसहित तुम्हाला तशीची तशीच ती व्हायची आहे. एवढीच तुम्ही सेवा केली आज ह्या एकादशीच्या दिवशी तर भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर सदैव राहील. भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील, तुमच्या मागची इडापिडा दरिद्री सगळी पळून जाईल, माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि त्याचबरोबर कुठलेही संकट, कुठलीही कठीण गोष्ट तुमच्याकडे येणार नाही आणि जरी आली तरी त्यातनं मार्ग काढायला भगवंत तुमच्या बरोबर असतील. त्यामुळे लक्षात ठेवा, आजचा दिवस चुकवू नका. अगदी रात्रीपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. बरेचसे जण आवर्जून ह्या सेवा रात्री 12 वाजता करतात. त्या 12 वाजताच्या सेवेमध्ये विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामावलीचंही पठण करतात. 1 तास आधी तुम्ही बसू शकता. 1 तास आधी विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामावली म्हणायची आणि नंतर बरोबर 12 वाजता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करत करत, ह्या मंत्राचा जप करत करत तुम्हाला तुळशीपत्र व्हायचे आहे. दिवसभरात कधीही केलं तरीही चालेल. अतिउत्तम वेळ म्हणजे प्रदोष काळात केलं तर त्याहूनही उत्तम. त्यामुळे लक्षात ठेवा, चूक तुम्हाला एक करायची नाही आहे. आज तुळशीला अजिबात पाणी घालायचं नाही आहे, हळदीचं पाणी घालायचं नाही आहे. फक्त हळदी कुंकू लावून, पुष्प वाहून आणि तुपाचा दिवा लावून तुळशीची पूजा करायची आहे. पाणी तुम्हाला व्हायचं नाही, तुळशीपत्र तोडायचे नाही आहेत. या गोष्टी लक्षात ठेवा. या गोष्टी केल्यास तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील आणि भगवान विष्णू माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले असेच व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ बघण्यासाठी त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळत जातील. तर आज सर्वांना माझ्या ताईंना एकादशीच्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.